नमस्कार, जय महाराष्ट्र. ई व्ही एम घोटाळा झाला आहे, ई व्ही एम घोटाळा झाला आहे असं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व चौदा कोटी जनतेमध्ये चारशेला अल्ला विषय आहे. ई व्ही एम घोटाळा करून हे सरकारने जिंकलं आहे, परंतु आपण सर्व लोकांनी एक निवेदन दिलं पाहिजे निवडणूक आयोगाला, सुप्रीम कोर्टाला, या शासनाला, आम्हाला आम्हाला भविष्यामध्ये हे ई व्ही एम घोटाळा होणार आहे आणि होतच राहणार आहे आणि लोक ई व्ही एमवरती संशय देखील खाणार आहेत आयुष्यभर, जिंदगीभर. जर कुठलंही सरकार आलं तरी ई व्ही एम घोटाळा झाला, कुठलंही सरकार आलं ई व्ही एम घोटाळा, नगरसेवक, महानगरपालिका, पंचायत समिती, जिल्हा परिषद, खासदारकी, आमदारकी, सर्व निवडणुकीमध्ये ई व्ही एम घोटाळा झाला, ई व्ही एम घोटाळा झाला असं हे महाराष्ट्रातली जनता हा विषय नेहमी निवडणूक झाल्यावरती पुढे येणार आहे. त्यासाठी आपल्याला काहीतरी या जनतेने जनतेने महाराष्ट्रातल्या पेटून येऊ, पुढे येऊन एक निर्णय हाती घेतला पाहिजे, एक विचार हाती घेतला पाहिजे की निवडणूक आयोगाला आणि सुप्रीम कोर्ट असो, सरकार असो, केंद्र सरकार, महाराष्ट्र सरकार यांना आपल्याला सांगायचं आहे आम्हाला भविष्यामध्ये ई व्ही एमवरती वोटिंग घ्यायची नाही आहे. तो घोटाळा होत असेल किंवा न नाही होत असेल, आम्हाला त्याच्यात जायचं नाही आहे. आम्हाला ई व्ही एमवरती वोटिंग घ्यायची नाही, ई व्ही एमवरती मतदान आम्हाला करायचं नाही आहे. आम्हाला ई व्ही एम या महाराष्ट्रातून, देशातून हद्दपार करायचे आहे. ते जिंकू द्या, कोणाचा विजय होतोय, कोण पंतप्रधान होतोय, कोण मुख्यमंत्री होतोय, त्यांना होऊ द्या, परंतु हे भविष्यामध्ये ई व्ही एमवरती लोक संशय खात राहणार आहेत, संशयच खात राहणार आहेत. ई व्ही एम घोटाळा झाला, ई व्ही एम घोटाळा झाला, हे वारंवार पुढे येणार आहे. आणि हे विषय निवडणूक आल संपल्या, वोटिंग संपल्याच्या नंतर, मतदान गिन मोजून मोजणी मोजणी झाल्याच्या नंतर, गिनती झाल्याच्या नंतर हे महाराष्ट्रामध्ये हाच मुद्दा उपस्थित आहे. इथे इथे ई व्ही एम घोटाळा झाला, इथे ई व्ही एम घोटाळा झाला, त्या मतदारसंघामध्ये ई व्ही एम घोटाळा झाला, त्या मतदारसंघामध्ये ई व्ही एम घोटाळा झाला, त्या तालुक्यात झाला, त्या जिल्ह्यात झाला. मग आपण त्यासाठी जे पारंपरिक बॅलेट पेपरवरती होतं ते चालू करण्यासाठी या सरकारला आपण भाग पाडूया आणि जे झालं ते झालं, परंतु भविष्यासाठी आणि भविष्य येणाऱ्या पिढीसाठी आपल्याला एक घातक वाटत असेल, ई व्ही एम घोटाळा होत असेल, ई व्ही एमवरती प्रॉब्लेम येत असेल तर आपल्याला आपण संशय खाण्यापेक्षा, आपण एखाद्याला दोष देण्यापेक्षा आपण आपल्याला ई व्ही एमवरती मतदान घ्यायचंच नाही, आम्हाला ई व्ही एमवरती मतदान करायचं नाही. आम्हाला मतदान हे आमच्या जे बॅलेट पेपरवरती होत होतं तेच मतदान आम्हाला करायचं आहे. आम्हाला ई व्ही एम ह्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये नको आहे, पाहिजे नाही. जे कोण विजयी होतील, जे पंतप्रधान होतील त्यांना होऊ द्या, परंतु आम्हाला त्याच्यामध्ये कुठलीही अडकत्ती नाही आहे, कुठलाही आम्हाला दुमत नाही, परंतु आम्हाला ई व्ही एमवरती मतदान करायचं नाही. आमच्या देशामध्ये ई व्ही एम नाही पाहिजे.
आमच्या महाराष्ट्रामध्ये ई व्ही एमवरती मतदान करायचं नाही आहे. हा आम्हाला आमचा हा नागरिकांचा हा निर्णय आहे, हा निश्चय आहे, असं आपण या शासनाला निवडणूक आयोगाला ठमकावून सांगितलं पाहिजे. आणि भविष्यात येणाऱ्या निवडणुका जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि महानगरपालिकेच्या निवडणुका जानेवारीमध्ये चालू होणार आहे, धूमधडाका या महाराष्ट्रामध्ये. हे देखील आपण सर्व महाराष्ट्रातल्या जनतेने, सुज्ञान जागरूक जनतेनं, माता भगिनींना समजून घेण्याची कालाची गरज आहे. कारण की हे देखील आपण आता जर पाऊल उचललं तर ई व्ही एमवरती मतदान होणार नाही, नाहीतर भविष्यामध्ये हे ई व्ही एमवरती मतदान झालं आणि नगरसेवक बोलतील तिथे घोटाळा झाला, तिथे ई व्ही एम सेटिंग झाली, तिथे ई व्ही एमचं हे झालं, तिथे ई व्ही एमने हे केलं, तिथे त्या वार्डमध्ये असं केलं, तिथे या त्या एरियामध्ये असं केलं, आणि असे लोक संशय खाणार आहेत, संशय खाणार आहेत आणि संशय निर्माण होणार आणि नाक्या नाक्यावरती, कोपऱ्या कोपऱ्यामध्ये, टपरी टपरीवरती ही चर्चा होत राहणार. ती चर्चा आपल्याला दूर करायची असेल, त्याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर आपल्याला या देशातून, महाराष्ट्रातून ई व्ही एम हद्दपार केलीच पाहिजे. आणि ई व्ही एम ही हद्दपार होणारच, कारण ई व्ही एमवरती लोक निवडणूक संपली, मतदान मोजून झाल्याच्या नंतर, वोटिंग मोजून झाल्याच्या नंतर लोक संशय खाणार. कुठलाही सरकार असो, कुठलीही पार्टी असो, आघाडी असो, एन डी ए असो, इंडिया असो, सर्व लोक हे युती असो, हे सर्व लोक, लोकपक्षातले लोक, नेते, आमदार संशय खाणारच आणि बोलतच राहणार जिंदगीभर, आयुष्यभर. जो जब तक ई व्ही एम आहे या या देशामध्ये तोपर्यंत बोलत राहणार आणि संशय निर्माण करत राहणार. त्यापेक्षा आम्हाला ई व्ही एमवरती मतदान करायचं नाही. आमच्या देशामध्ये, आमच्या महाराष्ट्रामध्ये ई व्ही एम, आम्ही ई व्ही एमवरती मतदान करणार नाही, आम्हाला ई व्ही एमची गरज नाही आहे, आम्हाला ई व्ही एम नको आहे, असं आपण एक ठणकावून सांगण्याचं आज महाराष्ट्रातल्या बारा कोटी तेरा कोटी जनतेने आणि देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेनं हा एक निश्चय करायचा आहे. कोणाला सरकार बनवायचं आहे त्यांनी बनवा, कोणाला पंतप्रधान बनायचं आहे त्यांनी बना, कोणाला मुख्यमंत्री बनायचं आहे त्यांनी बना, कोणाला खासदार बनायचं आहे त्यांनी बना, कोणाला नगरसेवक बनायचं आहे त्यांनी बना, आमदार बनायचं आहे त्यांनी बना, परंतु आम्हाला ई व्ही एमवरती मतदान घ्यायचं नाही, हाच एक निश्चय आहे. आणि आंदोलन करू नये, हे करून काही होणार नाही. आम्हाला ई व्ही एमवरती मतदान घ्यायचंच नाही आहे, आम्हाला ई व्ही एमवरती मतदान करायचंच नाही आहे. एकच निश्चय करा. आम्हाला त्यावेळी लोक बोलवतील काँग्रेसने आणलं पहिली ई व्ही एम, काँग्रेसने आणलं, पण ते काँग्रेस पण काही सेटिंग करत होतं का, हे देखील आपण तपासून घेतलं पाहिजे. काँग्रेसला माहिती आहे का, आता जे काँग्रेस बोलत आहे की ई व्ही एम घोटाळा होत आहे, पण त्यावेळी तुम्ही आणलं त्या देशामध्ये पहिलं यंत्रण ई व्ही एमचं, त्यावेळी तुम्ही तसं करत होतात का? तुम्हाला संशय आहे का त्याच्यावर? आता कसा संशय यायला लागलं, त्या टायमाला तुम्हाला नव्हतं. हे देखील चारही बाजूचा अभ्यास करून यावरती विचार करण्याची कालाची गरज आहे. कालाची गरज आहे. असं एकतर्फी अभ्यास करून जमणार नाही. काँग्रेसने आणलं, काँग्रेसचे आता लोक विरोध करत आहेत, म्हणजे हे देखील समजून घेण्याची कालाची गरज आहे. महाराष्ट्रातल्या जनतेनं कधीही तुम्ही एकतर्फी अभ्यास करू नका, एकतर्फी विचार करू नका, एकतर्फी कुठल्याला दोष देऊ नका, कुठल्याही सरकारला, कुठल्याही आघाडीला, युतीला. कारण आपण आपण महाराष्ट्रातली जनता आहोत, सुज्ञान जागृत आहोत. आपण चारी बाजूचा अभ्यास केला पाहिजे. आणि ई व्ही एम घोटाळा होतो नाही होत हे आम्हाला त्याच्यात पडायचंच नाही आहे. ई व्ही एम घोटाळा होतो किंवा नाही होत आम्हाला त्याच्यात पडायचंच नाही. आम्हाला ई व्ही एमवरती मतदान करायचं नाही. आमच्या देशामध्ये ई व्ही एम नाही पाहिजे आणि आम्हाला E V M E V M हद्दपार हे देशातनं झालं पाहिजे आणि ब्लेड ब्लेड पेपरवरती निवडणुका सगळ्या पार पडल्या पाहिजेत. इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.